कुठं गेली ग अर्चना? बाई आज तर जिबीला चव नाही. असं मटण मच्छी खाऊशी वाटलं. अर्चना! ए अर्चना!
आले.
इकडे.
काय झालं?
अगं बस ना. मला ना आज जिबीला चवच नाही अर्चना माया.
का बरं?
मला ना असे ना तळलेले मासे खाऊशी वाटले पाऊस पडला ना ग. मासे लय भारी लागत आहेत तळून नाही का?
हम्म. मग मगाशी जेवणच कशाला करायचं हो? जिभेला चवच नव्हती तर.
अगं ते केली ती भाजी तू ती बटाट्याची त्याला चव नव्हती अजिबात.
हा.
काय शेंगदाण्याचा कूट घातला आणि पातळ केलं तू. तू सांग असं जातं वय पात
बरं. मग मग काय करते आता उद्या उद्या नाही? हा हा ठीक आहे चला उद्या करते मी तुमच्यासाठी. हं?
करते हा का?
हा मग करेल ना. आज नको हा?
बाई का मग ग?
नाही आज नको.
आज तळ ना पण आज खाऊशी वाटलं. उद्या अगं जीव निघून जाई माझा राहते नाही राहत.
आज माझी इच्छा नाही करायची.
हा? राहीन तसंच मग. म्हणशील परत सासूला घातलं नाही.
तुम्हाला पत्र आलं होतं का वरतून तुम्हाला न्यायला येणार आहे?
पत्र नव्हतं आलं पण काय घडीचा भरोसा नाही आजकाल माणसाचा वय.
हम्म.
हा? सांग बरं.
नाही उद्या करू.
अर्चनाताई नमस्कार.
नमस्कार तुम्ही कसं काय आली आज इकडं?
पाहुणी आली माझी माझ्या घराचं काम चालू ना. तिथे पाणी पाणी पण आलं आहे खालून.
हा हा. आ-
ते ना पावसाच म्हणजे प्रॉब्लेम झाला त्यांचं घर खाली खड्ड्यात आहे ना. पाऊस घुसलाय ते पुरं पाणी.
अगं माहिती आहे मला.
हा हा.
बाजूलाच राहता ना आमच्या शेजारीच आहे आम्ही त्यांचे.
मग एक आठ दहा दिवस तुमच्याकडं ठेवा तिला.
हिला का?
हां.
आठ दहा दिवस?
हां.
काय करायचं ग मग अर्चना?
राहू द्या राहू द्या. तुमच्या जेव्हा घरातलं पाणी उपसून येईल तेव्हा तोपर्यंत राहू द्या. काही प्रॉब्लेम नाही.
ते काय ना माझ्या नवऱ्याने मला मारलं ना.
नवऱ्यानी?
हा हा तर मारलं तर मग मी माझ्या बहिणीचीच राहायला आले.
अच्छा लग्न व्हायले काय? बर. अच्छा मेवणी काय तुमची?
हां मेव्हणी आहे.
बरं बरं. चालेल राय राय काय प्रॉब्लेम नाही.
मग माझं काम झाल्यावर मग घेऊन जाईन मी.
हा आता तिकडे नाही राहू शकत.
अहो पेंटर काका शेजार राहतच कशाला? योग्य वेळ आल्यावर तू माणूस माणसाला काम येतो ना.
बरोबर आहे.
बरं बरं या तुम्ही नका टेन्शन घेऊ. ये बाई ये.
राहील चांगलं राहील.
स्वभाव लय चांगला आहे ताईंचा. दाजी तुम्ही तोवर पाणी उपसा बर का.
हां.
हा.
ये ना बस ना. बस बस. कोण गावची ग तू?
ह्या कोण? मी का? मी तिकडे सटाणा.
सटाण्याची?
हा.
बाई लय लांबची आहे ग तू तर.
हा तिकडे राहते मी. मला दिलेलं तिकडे.
सून आहे माई सून अर्चना.
हा माझी
हा अच्छा.
हा.
सासूबाई.
हा का?
नवरा पण आहे बरं का मला.
आता नवरा तर असेलच ना सासू आहे म्हणल्यावर नवरा बी असेलच ना.
म्हण
नाही कसं कोणा कोणाची गैरसमज होते ना म्हणून म्हटलं आधीच सांगावा.
हा.
काय नाही त्या बेडवर झोपत जाय. सिंगल बेड आहे ना.
कोण? हा चालेल ना काय अडचण नाही.
बाकी सगळं व्यवस्थित ना? तुला काय मुलं बाळा?
व्यवस्थित आहे. नाही आत्ता सहा महिने झाले लग्न होऊन.
बाया सहा महिन्यात एवढी हा हानमार केली का तुला?
लहान लय डेंजर लोक आहे.
बाई.
बाया वाटोळच झालं पुरीचं मग.
नसतं केलं तर पस्तावा येऊ राहिला आता नसतं केलं बरं झालं असतं.
हा का? काय पाहून दिलं होतं मग?
कोणी काही नव्हतं पाहून दिलं. मी स्वतःच घोडं दामटलं होतं.
म्हणजे?
म्हणूनच.
लव्ह मॅरेज केलं होतं.
अरे देवा मग असं राहत. आई बापाच्या म्हणण्यानुसार केला असं तुझ्या वेळ आली नसती.
ना आता आई बाप येऊन द्या ना घरी म्हणून तर बहिणीची मेवण्याची येऊन राहायला लागले ना.
बरं बरं.
हम्म.
ह्या सोन्यासारख्या लेकराचं वाटव झालं बघ अर्चना.
हम्म. पण तिने हाताने केलं ना.
हा ना.
हाताने म्हणजे माझी एक मैत्रीण होती आणि तिचा भाऊ होता तो.
आपण गेलो तर काय?
तिने मला गोड गोड बोलून फसवलं. मला म्हणे माझा भाऊ लय चांगला लय अमकं लय धमकं. तिने हे कुठं सांगितलं तिच्या भावाचा अफेअर चालू आहे म्हणून दुसरीकडे.
यो भया.
त्यासाठी विश्वास नसतो ठेवायचा कधी कोणावर.
मैत्रिणीनेच फसवलं तिनेच घात केला मावाला.
बरोबर.
आई बापाचं ऐकत नाही आजकालच्या पोरी आणि दुसऱ्यांवर विश्वास ठेवतात मैत्रिणींवर आणि पाडीतात काय म्हणतात पायावर दगड हाताने दोंडा वय.
बरोबर नको टेन्शन घेऊ. तुला काही चहा पाणी पाहिजे का?
मग आता बसलेच तर आणच ना मग चहा.
हा का? आई जा चहा करा थोडासा.
करू?
हा करा.
बरं बरं.
हा.
तुम्हाला नाही येत का?
येतो ना मग.
हा ना.
का ग?
हा?
काही कपडे लत्ते नाही आणले का मग?
कपडे लागते बाय नाही ना आता त्यांनी एवढं आणलं म्हणल्यावर मला एवढी सूद राहणार आहे का कपडे लत्ते घ्यायची?
अगं मग सूत पाहिजे ना तू का एका साडीवर राहणार आहे का आता एवढे दिवस?
एवढे दिवस नाही आता मी तिथं राहत होते बहिणीच्या तर तर तिच्या साड्या घालीत होते. आता तुमच्या दिल्या तरी चालेल काय अडचण नाही.
हा का? बरं बरं. मला ना त्या ग- ह्याच्यातून काढावं लागेल कपाटातून.
अगं ऐक ना अर्चना गॅसची टाकी संपली.
हा? बरं बरं. बस तू मी गॅस टाकी दुसरी जोडून येते हा?
हा.
बस बस. आपलंच घर समज.
थोडा चांगल्या चांगल्या साड्या काढा थोड्या. तशा चांगल्याच आहे तुमच्या साड्या.
चला आई.
बाई चल मस्त झोपते आता. आराम तरी करायला कधी भेटायचं? मरणाचं पाणी उपसू उपसू थकली.
हायला बायको आज दुपारीच झोपली बिचार लय दमले काय ना लय काम करते लय गुणाची आहे माझी बायको कर कर आराम कर आराम कर
काय हो?
होय होय
अहो, काय झालं हे करायला? तिची काय नजर काढीत होती?
अ- अगं मला वाटलं तूच आहे तू दुपारी मला वाटलं आराम करते काय तू नाही म्हणलं मग दमले असं ना
मी दुपारी कधी झोपते का?
आ, हे कोण आहे?
इकडे सारखा. हे माझं सौभाग्याचं लिहिणं ना.
हा का?
हा.
आहे
लयच गोड आहे तुमचं लिहिणं.
हा?
म्हणजे
होय हो.
हा.
काय काय केलं अजून?
अहो मी काय मग आहे ना मला वाटलं मला माझ्यासाठी दुसरीच करून आणली काय नाही
काय?
म्हणजे तुम्ही त्या वाटा वासावर होते काय?
नाही म- मी तसं काय मला वाटलं तसं नाही कोण आहे पण
हा? काय त्या?
अहो ते आपले पेंटर काका नाही का? त्यांची मेवणी. त्यांच्या घरात पाणी घुसलं ना.
हा हा हा
म्हणून ती जरा आले इकडं राहायला दोन तीन दिवस.
हा त्यांच्या घरात पाणी घुसलं आणि आपल्या घरात घुसली का म्हणजे आपल्या घरात अं, म्हणजे आराम म्हणजे राहिला का तू हा त्यांची जागा बिले कमी आहे ना
हा? पाहुणे म्हणून.
हम्म.
हा काय नाही बिंदास राहा
तरी मी मी म्हण तरी पण मी म्हणते माझं कोण दाबलं?
हा
काय?
डोकं.
काय हो डोकं दाबलं का तुम्ही तिचं?
नाही मला वाटलं तू ये म्हणलं आता दमले असेल म्हणून अं, जरा आराम कर म्हणलं असं प्रेमाने म्हणलं मी मायेने हा
तुम्हाला तुमच्या बायकोत बी फरक कळत नाही का?
आता मला आता अचानक आता एखादी दुसरी बाई झोपली मला काय वाटणार आहे बायकोच आहे ना
हा मग? उद्या मी असं म्हणते रसान चालणार माणसाला तुम्हाला नवराचे
रसन चालणार माणूस का आता घरी थोडी येते
त्याने त्याने मा पाहिलं नव्हतं ना.
हा?
हा?
तोंड.
हा हा तिकडं होतं ना मी तिकडं
ही बायला असं पुढचं बोलती वाटत नाही का?
नाही नाही.
नाही?
सवय आहे तशी.
हा हा हा
कसा दादा बाबा ग तुला पाहत असन?
कसा?
काय म्हणजे लग्न झाले
हा झालंय. दोन पोर आहे तिला.
नाही नाही आहे मला पोरं बिरं काही.
नाही का होते ना मग
काय?
हा?
म्हणजे लग्न झाल्यावर होते ना हा का म्हणजे इथं इथं झाल्यावर होते म्हणलं मग आता मग
लग्न व्हायले तिचं. हा. इथं काल होती. इथं इथं कशी पोर होती तिला? तिचा नवरा तिच्या गावाला ती इथं.
नाही मी इथं थोडी म्हणलं इथं म्हणजे आता म- नवऱ्याच्या घरून कशाला आली
मग तुम्ही काय बोलले? तिने लव्ह मॅरेज केलं होतं तिच्या नवऱ्याने तिला लय हाणलं म्हणून तिच्या बहिणीच्या घरी आली.
हा वय लय आणलं अरे अवघड झालं
लय आणलं. लय दुखू राहिलं.
मग ते सरकारी दवाखान्यात जायचं ना मग.
कुठे इथं दुखतं का
हा
अ!
हा?
हा.
नाही म्हणलं अं, दुखतंय का नको आता कसं शेजार जरा
असा पर परश्रीला हात लावतो आणि तुम्हाला लाज नाही वाटत का?
पण
अन नाही आता मग तू असताना काय लाजायचं म्हणजे तू असताना मग तुझ्या समोर लपून छपून थोडी काय करतो काय मी आहे
हा?
पण
का नाही
हे बघा.
तुम्ही जेव्हा मला दाबले ना लय बरं वाटलं.
हा हा डोकं वय ते मला काय माहित अगं मला तुझी शपथ मला वाटलं की तूच झोपली म्हणून मी अं, अं, डोकं जरा दाबून दिलं आहे का नाही
डोकं दाबलं लय बरं वाटलं मला.
तुम्हाला जर दिवसा ढवळ्या मी ओळखायला येत नाही तर अंधारात कशी ओळखायला येलो?
अं, बरं अंधारात कुठं झोपणार आहे लाईट जाते का?
हा?
हा? म्हणजे तिकडं का इकडं विचारलं ना परत गोंधळ झाला मग
तुम्ही नाही बघा नीट राहा बर का. तुम्ही ना बिथरू नका मी तुम्हाला आताच सांगते.
तशी तुमची जोडी लय मस्त दिसते.
अं, नाही हा हा ना नाही जोडी आहे मस्त अं, तसं काय विषय नाही
हा दिसती. पण ते कसं आहे ना लोकांची नजर लागायला टाइम नाही लागत.
हा तेवढं आहे.
हाय का नाही?
लोकांपासून सावध राहायचं.
हा हा हा
हा मग आता.
आपल्याच घरात दामटून ठेवायचं आधी.
कोणाला?
आपल्या घरातल्यांना म्हणजे बाहेर जाऊन द्यायचं नाही कुठं.
आता का मग तंगडीला बांधू?
नाही नाही आता कशाला बाहेर जायचंय म्हणजे आता कशाला बा- काम होऊन आलो ना मी आत्ताच नाही आता होईल नाही
दादे मा आ? तुमची काय मैत्रीण आहे? तुमच्या ओळखीची आहे? मग काय अंगणवाडीत होते?
नाही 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 मग आता कसलीच नाही पण आता बोलता बोलता झाली
नाही ना ओळख आहे? कसलीच ओळख नाही. मग एवढी गुलगुलू करायची काय गरज आहे?
काय नाही असंच विचारलं
तुम्हाला राग येतो का ताई बोलल्यावर?
हा लय येतो.
आता कसं आहे पाहुणा माणूस आहे आपल्याकडे कसं त्यांना करमलं पाहिजे ना आपण नाही बोलणार तर कोण बोलणार
बाई हो मला पाहिलं पाहिलं डोळे दुखायला लागले बाई.
कोणाला?
काय गेलं डोळ्यात अन- डोळ्यात काही कचरा बिचरा उडाला का आपला अं, ते ते बघत होतो.
हा.
बाकी काय नाही.
तुम्ही मला चिडायला लावू नका हा.
नाही नाही अं, खरं सांगू का कॉलेजला असताना ना होतं माझं एकीवर प्रेम अं, पण हा मग सांगतो आणि मी त्यासाठी कविता बी लिहिली ती हा हो होती माझी एक प्रेयसी लिहिली होती मी तिला कविता परंतु ती निघाली आज पळ आणि नाव तिचं संगीता
हम्म. काय? कविता? कोणची?
हं?
कोण ही संगीता?
मग ते अं, कॉलेजच्या जमान्यातलं तवाच
मग तुम्ही लग्नाच्या आधी का बरं नाही सांगितलं?
ना आता हिला बघून आठवलं ना अशी अशी नाही म्हणजे अशी दिसायची थोडी थोडी म्हणून ते लगेच असं आतून भावना उत्फाळवल्या ना असे
काय? आतल्या आतच मारा त्या उफळ्या बरं का?
मारले
कसं लोकांसमोर तमाशा दाखवायला चांगला नाही वाटत मला.
नाही कसं तू का म्हणून रागवते एवढं आपलं बोलणं चालणं चालतंय
तसा
आपलं इकडं.
हा म्हणजे आपलं
तसा तुमचा नवरा लयच हे दिसत आहे ना ताई?
कसा लय रोमॅन्टिक आहे लय प्रेमळ आहे.
हा हा.
त्यांना दुसऱ्याच्या बायका पाहिलं का लय प्रेम तू येतं.
नाही तुमच्यावर.
तुम्हाला मी आता सांगते पण दहा फूट लांब राहायचं आणि तू बी बाई मानावर कसा ना त्याला मजा करायला सवय आहे त्यामुळं एवढं काय मनावर घेऊ नको.
मी पण करते ना.
काय?
मजाक मजाक मजाक.
हा? मजाक.
हं.
नाही
लयच पुढची दिसती. चला हो मधी.
आता कशाला यायच्या समोर ते बरं वाटतं
चला ना मधी काम आहे गॅस टाकी सोडून द्या चला.
हा ते वय असंच असतं माझं
आणि लवकर या.
हा ना.
कधी उठून जायचं मध्ये आणि गॅस टाकी जोडा नाही तर लय अवघड आहे आपलं ना गेलं नाही पुढं
मला पण झोपायचं आहे आता मी झोपते मग.
नको हा नाही हा आराम आराम आलो गॅस टाकी जोड मी म्हणजे सांगत होतो आपलं दररोज कॉमेडी अशीच चालती चला मध्ये चल ना मध्ये
हा.
निघा ना.
तू चल ना पुढं
निघा ना.
आलो गॅस टाकी जोडून
मी पण येऊ का मदत करायला काही?
कशाला?
गॅस टाकी वगैरे जोडायला?
नवरा आहे ना मॅम खंबीर.
हा.
झोप तू पडा आडवी. काय लागलं तर सांग.
हा. बया आता उलटीच झोपते जाऊ दे. हं. आहो. ओ.
हा काय झालं
माझे पाय दाबा ना.
हा का मग असं डायरेक्ट मोठ्याने आवाज द्यायचा ना दाबले असते हा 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 हा
हम्म. चांगले दाबा ना.
काय हो? काय प्रकार आहे हा?
नाही तिने आवाज दिला पाय दुखत असते मग पाय दाबीत होतो
अहो दाबा ना.
अय बाई तुझ्या घरी नाही तू.
अं. अहो तुम्ही दाबीत होते बाई.
हा, मग आता
सॉरी बर का. ते काय आहे ना मी असं झोपले का दुपारी मी माझ्या नवऱ्याला दाबायला लावते ना आता मला दोनच दिवस झाले तिकडे येऊन. तर ती सवयी लागेल मला मी माझ्या नवऱ्याला दाबायला लावते पाय.
काय? अगं तो नवऱ्याच्या घरी नाही तू आमच्या घरी.
हा ते माझ्या लक्षातच नाही राहिलं.
हा जरा भानावा राहिल्यासारखी वाग जरा.
हा सॉरी बर का ताई.
एवढा हान मार करीतो होता पाय दाबीत होता.
काय झालं ग अर्चना? लई आरडाओरडा.
सल्ला
काय नाही तुमचा लेख?
काय केलं?
गुन्हाचा.
काय नाही आई तिने आवाज दिला मग जरा पाय दाबीत होतो.
काय?
हा.
अगो बाई तिची बाई लागत होय?
हा कधी मा पायाला नाही हात लावला.
हा का?
तुझे दुखतच नाही कधी पाय.
तुम्ही रूममध्ये चला.
आता नको आई आहे.
कोणाच्या?
आमच्या.
अगं अर्चना जरा ध्यान ठेव त्याच्यावर.
का बरं?
त्याच्या बापाला पाहिलं सतरा वात्या.
त्याच्या बापाला सतरा वात्या?
हा म्हणून तो असा आहे शिंगरू.
नेमकं हे हाय कोणाचं?
माझाच आहे.
मग सतरा कोणाच्या होते?
अगं त्याच्या बापाला सतरा बाया होत्या.
मग तुम्ही काय करत होते?
अगं बाई काय करती? एक
म्हणजे नाही मी नाही काय करत तुम्ही काय करीत होते?
मग मग हेच असंच डोक्याला टेन्शन त्याचा बाप पेताड खाताड काय बोलायला गेलं का मारहाण.
छे, प्यानाऱ्या लोकांना सतरा बाया भेटू शकत्या?
हा का?
मग काय?
मग तुमच्यात काय कमी होतं?
माझ्यात काहीच कमी नव्हतं मी एवढी भारी दिसायला तर ते
यांच्यात काही कमी असेल त्याच्यामुळे त्यांना सतराची सवय लागली असेल.
खरंय का काय?
मला काय माहित मी लहान होतो.
म्हणून तुमचे नखरे तुमच्या बापासारखे दिसत आहे बरं का.
मी कुठं काय केलं आपलं आता मला तर
काय गरज आहे लोकांच्या बायांच्या पाय दाबायची तुम्हाला?
जाऊ द्या ना ताई पुण्य लावलं असेल पुण्य.
पुण्य.
हा.
लोकांच्या बायकाचे पाय दाबून का?
मग अ, पायाला हात लावला तरी पुण्य लाभत हो.
माझ्या लावू का मग?
कोणी?
तू.
नको.
हा बाई माझ्या लेखा कोण पुण्य घेते तू हा? माझ्या काय पायला पाहिला का ते? हरच्या ते एक काम कर ते पेंटरला पहिलं बोलून घे आणि बाईला ना काढून दे नाही तुझ्या संसाराचं ना पुरी वाट लावेन बाई बाई तर.
नाही नाही.
खरं सांगा मी तुला.
नाही ते
मी मी नव्हते म्हणले त्याला नव्हते म्हणले मी दाबा मी मानावऱ्याला म्हणले होते. दाबा.
अगं पण तू आहे ना लोकांच्या घरी आहे. तुझ्या नवऱ्याच्या घरी नाही हा?
हा ना तेच ना माझ्या लक्षात नाही राहिलं ना.
रूम मध्ये चला.
आता नको आई आहे.
ताई साड्या देणार होता तुम्ही.
चला म्हटलं ना. साड्या ना?
हा.
पाहिल्या मी पण उंदराने ना लय कुठं कुठं त्यांना भोक्षे केले. चला हो जरा आतमध्ये.
हा का?
अगं म-
अगं अर्चे पहिले त्या पेंटरला बोलून घे ऐक माझं.
करते ना फोन.
मग ही तुमचीच दिली काढून तरी चालेल मला.
हा.
आणि मी एवढं काय अं,
बघ आता म्हणजे बाई सून काय नागडे बसन का मग?
नाही मग दुसरं नाही का त्यांच्याकडे बा एवढं मोठं घर मोठं घर पोकळ वासन वारा जाई बसा बसा.
आहेत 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 नाही तर न-
हा, हा, तुमच्यासारखे येते ना अशा म्हणून त्यांना द्यावं लागत आहे काढून.
तसं नाही बोलायचं आहेत नसन तुला आवडल्या नाही मग नवीन आणून देऊ म्हणलं
तुम्ही लांबून बोलायचं काय घेणार आहे? नवीन?
बघ आता हे.
अं, मग नसन आवडलं तर
हा चांगली आणा पैठणी मधली.
मा बापाला बोलून घेऊ का?
हा हा पै कशाला
सांगते ना पैठारे आणायचे आहे बाहेरून नवीन नवीन.
काय?
नाही नाही आता माझं
लय पैसे आले ना तुमच्याकडे.
पाहुणी बाई आहे तिला नको काय लागतं काय लागत नाही ते बघावं
म्हणजे?
असं तर कधी मा बहिणीला नाही म्हणले चाल तुला एखादा ड्रेस घेऊन देतो.
लागतं आपल्याला.
मग आता मी तुमच्या बहिणीसारखीच आहे ना.
बाई घरगुशेपणा नको करू हाय ते उरको मी त्या पेंटर काकाला घेते बोलून तू तो बाट बिस्तर आवर निघ चाल.
उंदरा.
तुम्ही पहिले मध्ये चला मला सांगू तुम्हाला दाखवते मी.
बया काय चढेल माणसं आहेत बाई.
अगे मारू नको.
एक दिवस आले नाही त्या बाया. अजून एक दिवसही झाला नाही मला यायची राहून.
बाय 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 तुला काही लाज लज्जा आहे का नाही का जनाची ना मनाची?
भया बाई लाज लाजा करते.
हा?
नाही मी घरी ठेवून आले सगळे.
घरी ठेवून आली?
हा.
इकली का इकली?
इकू कायला मी?
घरी ठेवून आली? माझ्या लेखाचं वाटव करायला आली माझ्या सुनाचं आणि लेखाचं संसाराचं.
नाही. अहो मला काय माहिती आहे का? मी काय वाटोळ करू बाई? इकडं माच घर फुटलं मी काय दुसरंच वाटोळ करू?
म्हणून आली होय तू इथं यांच्या घराचं सत्यानाश करायला.
आता मी स्वतःहून आले का? मामी आवने इडं आणून घातलं म्हणून आले. नाही तर मला इथं गल्ले बोळा सुद्धा माहीत नाही मला काही.
म्हणजे मेवणा तेव्हा पांचाट दिसतो मग तर. मेवणीला आणून घातलं माझ्या घरात.
ए बाई सगळं बोला मामी आवण्याबद्दल नाव काढू. मामी आवण्याच लय मोठं आहे.
काय?
नाव नाव. मामी आवण्याबद्दल कधी असं बोलायचं नाही.
हा वय.
आता बोललं बरं झालं.
हम्म.
नाही तर मी चालले आताच्या आता निघून.
जावा.
घुसलं होतं त्यांच्या घरामध्ये पाणी म्हणून त्यांनी मला इथं आणून सोडलं नाही तर मी कोणाच्या दारात जात नाही.
म्हणून म्हणून इथं आली होय घुसायला पाणी तू.
हा.
काय झालं आई? लय आरडाओरडा चालू झाले हा नाही पण कशाला काय बोलायचं?
काय? आला का तू आला?
अहो तुमची आई बी काय काय बोल राहिली बाई? तुमची बायको काय काय बोल राहिली? एक दिवस माणूस आला तुमची पाहुणा तर सैन होत नाही का हो?
असं कुठं असतं का आता? चार चौघात आपल्याला किती लोक नाव ठेवते ना? एक पाहुणे नाही आले तुम्हाला सण नाही झाले म्हणते.
अरे सोन्यासारखी बायको आहे तुझी या.
मग मी काय करू सोन्यासारखे?
वय.
मी चालले बाई मी मामा मेवण्याची जाऊ दे.
नाही नाही हा, कशाला बघ त्यांना त्यांना काय वाटत बघितलं का आता ते पेंटर काका काय म्हणते? आयला एक दिवस आमची पाहुणी सहन नाही झाली.
त्या
ही ही हे ऐकायचं का?
मग जाऊ का मी?
नाही नाही कशाला जाते?
थांबू ना.
एक काम कर त्या बायकोला विचारते अर्चनाला हिला राहून द्यायचं का नाही राहून द्यायचं ती मालकीने भाऊ माझ्या काही हातात नाही. हा.
नाही ती कशाला माझ्या शब्दाच्या पुढे आहे बाई ती.
अर्चना?
आता कशाला बोली ती काम करते करू दे ना भूक लागली असेल.
हे अर्चना.
थांबू ना मग.
हा.
काय हो आई?
तो काय म्हणतो बघ ते म्हणतो राहून दे म्हणे काय आला तू काढून देऊ राहिली म्हणे आई म्हणे.
नाही नाही तसं नाही. आता असं अचानक घरातून गेली.
आता तुम्हीच ठेवलं की ताई आहे की नाही? आमच्या घरात पाणी घुसलं म्हणून.
अचानक गेलो कसं वाटेल?
मांडी बसता का तिच्या?
नाही नको दुखत.
नाही नाही.
नाही बसा नाही एवढे खेटून बसत तर बसा.
नाही बाई एवढं बोजा कोण घेईन मांडीवर?
नाही नको मागाशी पाय दुखत होते नाही तर बस.
अगं अर्चना याला झिंगाट होईन बर का चांगल्या संसाराचा खेळ पाडीनी बाई हा.
तुमची आई लई चिंगट वाटती बाबा.
पाहिलं का?
ऐक ना घर माझं आहे. ते आम्ही पाहून घेऊ.
हा.
हा.
त्या मेवण्याला फोन लाव बरं.
मा मेवण्याला फोन लावू.
हा लाव लाव.
बॅलन्स संपला.
संपला का?
हा.
बाई सगळं माझ्या सुनाच्या हातात आहे घरातलं दारातलं सगळं हा.
राहू द्या ना मग.
फोन दाखव.
मग?
बरं आजचे दिवस झोपू देते खरी.
फोन दाखवा.
तुमच्या ए, लेकाला बी ताब्यात धरायला लावायचं.
अगं आजचे दिवस.
ते कसं आहे ना तू नको शिकू आम्हाला.
धरते ती. हा.
पाहुणी पाहुण्याने पाहुण्यासारखंच राहावं आहे का नाही?
घर घर
हा नाही मी पाहुण्यासारखीच आहे हो. मी कुठं काय म्हणले?
ते दिसतंय ना.
घरपंचायती नाही करू कोणाच्या हा.
अगं
हॅलो.
आपल्या घरचं पाहायचं.
लईच नसतं नाही कुठं नाही बाई.
हॅलो पेंटर काका तुम्ही आमच्या घरी लवकर या. हा हा मानावर ना सांडासारखा सुटलाय. हा या या.
<laughs> असं अंडच वाटत.
काय म्हणली?
अ, नाही काही नाही.
अगं
तुझा चांगला असं तू काला अशी आली असती.
हा बघ ना.
हाय का नाही?
काय? मानावर लय गोंडस आहे.
हम्म. म्हणून इथं आली हाय का नाही?
पण ते ना त्याच्या आईनं कान भरवले. यांच्यासारखीच आहे ना त्याची आई बी.
मग करू का मायास
अ बाई अगं एवढा चाबरेपणा काय कामाचं नाही.
ब-
स्वतःच घर ना फुटायला आले.
करू का माया सुनाचा हा?
तुम्ही का बसता का?
पाहुणे कशाला बोलाते तिला आजचे दिवस आराम कर उद्या सकाळी जा म्हणजे आता कशाला पाणी?
बघ बघ.
आली तर आता पाणी आहे ना नाही राहू दे ना कशाला नाही राहू दे
हो मा बापाला एक फोन लावते. नाही बघू.
मा दाजी का म्हणून आहे ना अजून?
एक काम करते अक्षय.
हम्म?
मा दाजी का म्हणून आहे ना अजून?
गाडी भेटली ना यायला.
इथंच राहते की.
एक काम करते त्या बायकोला देते काढून.
आले आले आले. आले माय दाजी.
नमस्कार.
नमस्कार काका. राम राम दंडवत प्रणाम. बर का?
का हो?
हा.
लय चांगली
फोन का केला एवढा भारी?
दाजी!
काय झालं?
हे घे घे.
काय झालं? का म्हणून रडते?
आम्ही काय आणलं नाही.
तुम्ही मला इकडं यासाठी सोडलं का? की इन्सल्ट केली यांनी मला.
अशी अवदासा कुठून भेटली हो तुम्हाला?
काय झालं?
तिला विचारा काय झालं?
अहो दाजी मी झोपेल होते. आणि मी मग झोपामध्ये मला पाय दाबायचे सवय आहे. मी त्यांना पाय दाबायला लावायचे. मग मी म्हटलं अहो पाय दाबायला या. मग यांनीच होकार दिलं. हे झाले माझे पाय दाबायला याच्यात माझी काय चूक?
तुझी चूक? तुझी काय नाही चूक बाई चूक माझीच आहे. मी ग- घ- चांगलं माझं घर मॉडेल निघाले ते पेंटर हिला घेऊन जा. परत अशा अवदास आमच्या घरात आणू नका.
ए आव तसं कोणाला म्हणती सटवे?
तुला म्हण अय सटवे मा घरात माझंच खाऊन माझ्या अजून तगड्या करू राहिली.
नव्हतं तुला घरात घ्यायचं तर नाही घ्यायचं ना मग. मी कधी काढलं तो?
हा?
नुसते आले बाई चहा सुद्धा नाही केला म्हणे गॅस संपला म्हणे. एक माणूस नाही नाही होत. काय राजे तुमची शेजारी? हा?
पेंटर आता पैसे चालते म्हणा आल्या पावल्या रिटर्न व्हा. फिरा मागे.
भया मी अशा अवधासा कुठं नाही पाहिली बाई.
ए माझ्या सुनाला शिवाय देऊ नको.
हा दोघी सासू ना तशाच खडूस.
हा. समजलं ना? हा.
हा.
तू कोण का आम्हाला बोलणार? तू माझं ना अजून रू- रूप पाहिलं नाही. पेंटर हिला सांगणार
अ बाई मला पाहायचं नाही तो रूप. काय तुला काय देखणपणा आला? आम्हाला नाही पाहायचं तुलाच राहतो रूप.
म्हणून मा नवऱ्याने तुझे असे हाल केले.
तिकडच काडी लाव.
हा.
Bye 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 bye. काडी लाव म्हणते खुशाल. बघ तुला म्हणते घरात घालू नको. अशा सटव्या वय.
जात्या का वाटी लावायला?
अं, नाही बघितलं ना कशी बोलून गेली आजचे दिवस
कशी बोलून गेली? तुमच्या पाय मला ऐकावं लागलं.
नाही. नाही
कळलं का तुमच्या पाय मला मायाला मा माझी कान मान खाली घालावं लागली.
येस धड नाही मा किडा.
तसं नाही आई आता एवढे बोलून आता ते पेंटर तिकडे अख्ख्या गावात फिरले.
हा? तुला लय काळजी तिची जाई तिच्या माग वय.
हा का? हा ना थांबा फोन पाहू उघडे अहो फोन दाखवा ना.
नाही कशाला बोलून आणू का मी जाऊन बोलून आणतो ना
ति- तिला बोलून आणायचा हा फोन दाखवा.
मग
अरे घरची बायको सोन्यासारखी ना तुझी.
द्या ना फोन.
नाही नको लावू कशाला फोन आता जाऊ दे
फोन द्या ना तिला फोन लावती द्या. तिचा नंबर घे.
अग.
मग कसं आहे ते नाव ठेवते तिकडे तिकडे
तिला द्या म्हणलं फोन तर लगेच दिला.
हम्म.
थांबा तुम्ही मा बापाला बोलून घेते आणि जाते.
अ, क- क- कशाला नको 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 नको. अरे नको नको.
दादा लवकर या तुम्ही इथं मला घ्यायला. हा. जा तुमच्या मागावर जा आणि तुम्हाला काय करायचं ते करीत बसा.
बरं बरं असंच पाहिजे तुला.
अगं आई तिला अडवणार मी आता कशाला
काय आड्या तुला लाज नाही का तुला? चांगली जिरावली पाहिजे तू तिने.
मग आता तिला म्हण पिशी बिशी भरीन नाही तर जाईन खरंच निघून तिथं बापला बेकार.
काय बाई चव्हाण धवाचं पोरगा बापाच्याच वळणावर आहे वळणाचं पाणी वळणालाच जात.